तुम्हाला माहीत आहे का, जगातील सर्वात श्रीमंत क्रिकेट लीग, जी करोडो लोकांना भुरळ घालते, तिचे जनक कोण? आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती व्यक्ती आज भारतात राहत नाहीये. त्या व्यक्तीसोबत नेमकं काय घडलं? ती व्यक्ती आज भारतात न राहता परदेशात पळून राहते. तर चला मग जाणून घेऊयात त्या व्यक्तीसोबत नेमकं काय घडलं. I P L म्हणजे फक्त क्रिकेट नाही, तो एक फुल टाईम बिझनेस आहे. याची सुरुवात केली होती ललित मोदी यांनी. दोन हजार आठमध्ये बी सी सी आयच्या मदतीने त्यांनी इंडियन प्रीमियर लीगची स्थापना केली. त्यानंतर त्यांनी टी ट्वेंटी फॉर्मॅटला पैसा, ग्लॅमर आणि याचा कॉकटेल बनवून दिलं. त्यानंतर I P L हे पहिल्याच वर्षी सुपरहिट, तर ललित मोदी हे सुपरस्टार बनले. पण असं म्हणतात ना, झपाट्याने उंची वाढली की नजर ही लागतेच. दोन हजार दहामध्ये ललित मोदींवरती आर्थिक गैरव्यवहार, परदेशी गुंतवणूक खंडणीचे आरोप देखील लागले. त्यानंतर त्यांना बी सी सी आयच्या अध्यक्षपदातून काढून टाकलं आणि यानंतर त्यांच्यावर तपास सुरू झाले. ई डी, I D आणि इव्हन बी सी सी आयने सुद्धा त्यांच्यावर तपास चालू केले. दोन हजार दहामध्ये ललित मोदी हे भारतातून लंडनला निघून गेले. त्यानंतर त्यांनी तिथेच त्यांचा संसार आणि बिझनेस थाटला. दोन हजार पंचवीसमध्ये वानुआटू नावाच्या बेटावर त्यांनी नागरिकत्व मिळवलं, पण वानुआटू सरकारने त्यांचं हे नागरिकत्व मान्य नाही केलं, कारण मोदींनी याचा वापर भारतापासून वाचण्यासाठी केला होता. आजही ललित मोदी इंस्टाग्रामवरून त्यांचं लाईफस्टाईल दाखवत आहे, त्यांचं समुद्रकिनारी असणारी लक्झरी घरं, त्यांची लक्झरी गाड्या. पण भारत सरकार आजही त्यांच्या विरुद्ध इंटरपोलचं रेड कॉर्नर नोटीस हे पाठवू पाहत आहे. त्यांना भारतात आणण्याचे प्रयत्न देखील चालू आहे. पण I P एलची स्थापना करणारा माणूस हा I P एलच्या मैदानावरच नाही तर संपूर्ण भारतातून बाहेर आहे. तर मित्रांनो, I P एलचा निर्माता ललित मोदी यांच्याविषयी तुम्हाला जाणून काय वाटलं? त्यांनी भारतात परत यावं की नाही याचं उत्तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा, कारण हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.